नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये फुलांचं रूपांतर शेंगात होताना नेमकी कोणती फवारणी सोयाबीन पिकामध्ये तिथं घेतली गेली पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त फुलाचं रूपांतर हे शेंगामध्ये होईल, फुलांची गळ कमी होईल आणि शेंगाचं सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पोषण होईल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये मी तुम्हाला दोन तीन जे काही फवारण्याचे ऑप्शन आहे तर ते या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुलाचं रूपांतर शेंगात होण्यासाठी आणि फुलगळ थांबण्यासाठी आपल्याला ज्या फवारण्या करायच्या आहे तर याच्यामध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे शंभर ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि त्यासोबत शेतकरी मित्रांनो, वीस टक्के बोरॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं विद्राव्य खत घ्या वीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि त्यासोबत एक बुरशीनाशक ज्याच्यामध्ये ॲमिस्टर टॉप घ्यायचे तुम्हाला वीस लिटरच्या पंपासाठी वीस मिली आणि एक अळीनाशक. अळीनाशकामध्ये तुम्ही ॲम्प्लिगो घेऊ शकता दहा मिली किंवा कोराजन घेऊ शकता सहा मिली किंवा शेतकरी मित्रांनो डेलिगेट घेऊ शकता दहा मिली. कोणतंही एक तुम्हाला अळीनाशक याच्यामध्ये घ्यायचं आहे. हा झाला शेतकरी मित्रांनो पहिला कॉम्बिनेशन. आता दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही I C L कंपनीची न्यूट्रीव्हॅन्ट बूस्टर एन पी के ही जी काय ग्रेड आहे अठरा सोळा एकोणचाळीस याचा वापर करू शकता शंभर ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी किंवा झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा सुद्धा तुम्हाला अशा वेळेस वापर करता येतो शंभर ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. परंतु न्यूट्रीव्हॅन्ट बूस्टर एन पी के आणि झिरो बावन्न चौतीस याच्यामध्ये फॉस्फरस असल्यामुळे तुम्हाला इथं बोरॉन जो इतर देता येत नाही, कारण बोरॉन फॉस्फरस सोबत फिक्स होतो. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो बोरॉनच्या जागी या ठिकाणी तुम्हाला बाहेरचं जे काही प्लॅनोफिक्स नावाचं पी जी आर आहे तर त्याचा वापर करायचा आहे पाच मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी फुलगळ थांबण्यासाठी. आणि त्यासोबत जे काही बुरशीनाशक आणि अळीनाशक मी सांगितले तर त्याच्यापैकी कोणतं एक बुरशीनाशक आणि कोणतंही एक अळीनाशक तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं या दोनपैकी कोणताही एक कॉम्बिनेशन घेऊन जर तुम्ही सोयाबीन पिकामध्ये फुलांचं रूपांतर शेंगात होता असताना फवारणी केली तर फुलांची गळ कमी होईल शेतकरी मित्रांनो आणि जास्तीत जास्त फुलाचं रूपांतर शेंगात होईल, कारण याच्यामध्ये पोटॅशियमचा आपण वापर करतोय त्याच्यामुळे तुमचं सोयाबीन पीक ट्रेसमध्ये जाणार नाही. शिवाय काही ग्रेडमध्ये नायट्रोजनचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे पिकासाठी लागणारा जो काही थोडाफार प्रमाणामध्ये नायट्रोजन आहे तर त्याची भूकसुद्धा तिथं भरून निघेल. आणि फॉस्फरस पोटॅशियममुळे जे काही शेंगा आहे तर त्या शेंगाचं चांगल्या प्रकारे तिथं पोषण झाल्याचं तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.